धनुराशी ब्रम्हदेवाने लिहिलेलं गुपित उघड होणार. नियतीचा तो क्षण जवळ आलाय. एका रात्रीत होणारा बदल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. धनुराशी, तुमचं आयुष्य नेहमीच एका अनोख्या प्रवासासारखं राहिले आहे, जिथं प्रत्येक टप्प्यावर नवे अनुभव, अनपेक्षित वळणं आणि नियतीचे गूढ संकेत तुम्हाला पुढं नेत राहिलेत. तुम्ही जिथे इतर लोक फक्त जगतात, तिथे तुम्ही जीवनाचा अर्थ शोधत जगता. तुमच्या मनात नेहमीच एक प्रश्न असतो की ब्रह्मदेवांनी माझ्यासाठी नक्की काय लिहिलंय? अनेक वर्षांपासून तुमच्या नशिबात एक विशेष लपलेला कोड आहे, जो फक्त योग्य वेळी, योग्य ग्रहस्थितीतच उघड होऊ शकतो. हा कोड म्हणजे एक गुपित योग, ज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. ब्रह्मदेवांनी तुमच्या जन्मकुंडलीत हा योग ठेवताना त्याचा उद्देश एकच होता की जेव्हा तुमची तयारी पूर्ण होईल तेव्हा एका रात्रीत तुमच्या आयुष्याचा प्रवाह बदलून टाकणे. आता तो क्षण जवळ आलाय. ग्रहांचा विलक्षण संयोग, विश्वातून येणारी अदृश्य ऊर्जा आणि तुमच्या कर्मांचा संगम हे सगळं एकत्र येऊन तुमच्या नियतीचा एक नवीन अध्याय सुरू करणार आहेत. हा बदल इतका जलद होईल की कालपर्यंत जे अशक्य वाटत होतं ते आज शक्य होईल. तुमचं जीवन जणू एका झटक्यात नव्या उंचीवर पोचेल. पण लक्षात ठेवा, हा बदल केवळ भौतिक किंवा आर्थिक नाहीये. हा तुमच्या आत्म्याच्या प्रवासाचा पुढचा टप्पा आहे. यामुळे तुमची ओळख, तुमचं अस्तित्व आणि तुमचं संपूर्ण जीवन नव्याने लिहिलं जाईल. 1. ब्रह्मदेवाच्या लेखनातील गुपित काय आहे? धनुराशीच्या जन्माच्या क्षणी ब्रह्मदेवांनी तुमच्या नशिबात एक अद्वितीय भाग्यजागरण योग लिहिला होता. हा योग जन्मापासून तुमच्यासोबत असला तरी तो झोपलेल्या अवस्थेत होता. या योगाचं स्वरूप एखाद्या खजिन्यासारखा आहे, जो जमिनीखाली गाडलाय आणि त्याचा नकाशा फक्त तुम्हाला योग्य वेळी मिळणार आहे. या गुपिताचा अर्थ असा आहे की तुमचं आयुष्य एका ठराविक टप्प्यानंतर पूर्णपणे बदलण्यासाठी तयार केलं गेलं आहे. जणू ब्रह्मदेवांनी तुमच्या जीवनात एक टर्निंग पॉइंट आधीच ठरवून ठेवलाय आणि तो आता या विशेष काळात उघड होणार आहे. यावेळी तुमच्या जुन्या प्रयत्नांना यश मिळेल. जिथे हरणार असं वाटत होतं तिथे विजय मिळेल आणि जिथे दारं बंद झाली होती ती दारं आपोआप उघडतील. 2. एका रात्रीत होणारा बदल कसा दिसेल? धनुराशीच्या लोकांना हा बदल अचानक आणि थरारक स्वरूपात जाणवेल. कल्पना करा, तुम्ही झोपायला जाता तेव्हा तुमचं आयुष्य नेहमीसारखंच असतं, पण सकाळी उठल्यानंतर सगळं वेगळं झालेलं असतं.
आर्थिक बाजू. हरवलेला पैसा परत येईल, जुनं कर्ज फिटेल किंवा अनपेक्षित बोनस किंवा लॉटरी लाभ मिळेल. कौटुंबिक बाजू. जुने तणाव मिटतील, दूर गेलेले नातेवाईक परत येतील, घरात आनंदाचं वातावरण तयार होईल. व्यावसायिक बाजू. पदोन्नती, नवीन नोकरी, मोठा करार किंवा महत्त्वाची संधी अचानक हातात येईल. व्यक्तिगत विकास. आत्मविश्वास, लोकांवर प्रभाव आणि निर्णय क्षमता प्रचंड वाढेल. हे सगळे इतक्या वेगाने होईल की तुम्ही थक्क व्हाल आणि मनात एकच विचार येईल की हे खरंच घडलंय? 3. ग्रहांची स्थितीचा प्रभाव. ग्रहांच्या संयोगाशिवाय असा बदल कधीच घडत नाही. सध्या तीन शक्तिशाली ग्रह तुमच्या बाजूने आहेत. गुरु म्हणजे बृहस्पती तुमचे राशीस्वामी असून भाग्यस्थानातून थेट तुम्हाला यशाची ऊर्जा देत आहेत. शनी जुनी कष्टाची खाती बंद करत त्याचं योग्य फळ देण्यासाठी सज्ज आहेत. चंद्र मानसिक स्पष्टता आणि अंतर्ज्ञान वाढवत आहे, जेणेकरून तुम्ही त्या क्षणी योग्य निर्णय घेऊ शकाल. या तीनही शक्तींचा संगम एका ठराविक रात्री गुपित उघड करणारं ठरणार आहे. 4. नियतीचा तो क्षण कसा ओळखाल? हा क्षण सहज लक्षात येईल, कारण त्याआधी आणि त्यानंतरची तुमची अवस्था पूर्णपणे वेगळी असेल. त्या रात्री तुम्हाला असं स्वप्न पडू शकतं ज्यात एखादं प्रकाशमान चिन्ह, एखादा आकडा किंवा एखादी अपरिचित पण ओळखीची व्यक्ती दिसेल. तुमच्या मनात अचानक एक गूढ शांतता येईल, जणू कोणी अदृश्य शक्तीने सांगितलं की वेळ आली आहे. दिवसभरात जुनी आठवण किंवा नातं परत जुळेल. दिवसाची सुरुवातच एखाद्या महत्त्वाच्या फोन कॉल, संदेश किंवा ईमेलने होईल, जो तुमचं भविष्य ठरवेल. 5. कोणत्या गोष्टींमध्ये बदल दिसेल? हा बदल अनेक स्तरांवर जाणवेल. करिअर आणि व्यवसाय. अचानक पदोन्नती, नवी नोकरी, मोठा करार किंवा महत्त्वाची संधी मिळेल. संपत्ती आणि व्यवहार. जुनी प्रॉपर्टी डील पूर्ण होईल, कोर्ट केस जिंकता येईल किंवा महत्त्वाचा दस्तऐवज हातात येईल. नातेसंबंध. विवाहाचा प्रस्ताव, जुने तुटलेले नाते परत जुळणे, घरात आनंद वाढणे. व्यावसायिक प्रवास आणि संधी. विदेश प्रवासाची संधी, मोठ्या मंचावर आपली कला किंवा काम सादर करण्याचा योग. हे बदल केवळ आजसाठी नसतील, तर तुमच्या संपूर्ण भविष्यासाठी नवी पायाभरणी करतील. 6. विशेष काळजी. धनुराशी, हा बदल जरी सकारात्मक असला तरी त्याचा योग्य उपयोग करणेच हेच तुमच्या पुढच्या प्रवासाचं खरं यश ठरेल. अनेक वेळा लोकांना अचानक मिळालेलं भाग्य योग्य पद्धतीने हाताळता येत नाही आणि ते संधी वाया घालवतात.
अहंकार आणि गर्व टाळा. हा बदल केवळ तुमच्या प्रयत्नांचा नाही, तर ब्रह्मदेवांच्या कृपेचा परिणाम आहे. त्यामुळे नम्रता जपणे आवश्यक आहे. संधी त्वरित पकडा. हा क्षण पुन्हा सहज येणार नाही. त्यामुळे विचारात वेळ घालवू नका. योग्य संधी लगेच स्वीकारा. गुपित जपून ठेवा. बदल घडून आल्यावर लगेच सगळ्यांना सांगण्याची घाई करू नका. काही गोष्टी शांततेत आणि योग्य क्षणीच उघड झाल्या पाहिजेत. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. हा काळ तुमच्या उन्नतीचा आहे, पण काही लोक तुमचा मार्ग अडवण्याचा प्रयत्न करू शकतात. अशा लोकांना ओळखून त्यांच्यापासून लांब राहा. आध्यात्मिक स्थैर्य राखा. अचानक आलेल्या बदलामुळे मन विचलित होऊ नये म्हणून दररोज ध्यान आणि प्रार्थना करा. 7. शुभ उपाय. या बदलाचा परिणाम अधिक प्रभावी आणि दीर्घकालीन करण्यासाठी काही सोपे पण शक्तिशाली उपाय. गुरुवारच्या दिवशी पिवळा रंग परिधान करा. पिवळा रंग गुरुग्रहाचा आहे, जो तुमच्या राशीचा स्वामी आहे. तो तुमचं भाग्य अधिक बळकट करेल. मंदिरात केळी दान करा. हे गुरुग्रहाला प्रसन्न करून तुमच्या जीवनातील अडथळे दूर करेल. ओम गुरुवे नमः या मंत्राचा जप करा. रोज 108 वेळा हा मंत्र म्हणा. यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि अचानक येणाऱ्या संधींचं योग्य फळ मिळेल. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. त्यांची सकारात्मक ऊर्जा आणि शुभेच्छा तुमच्या प्रवासाला स्थैर्य देतील. स्वप्नातील संकेतांचा आदर करा. जर गुपित उघड होण्यापूर्वी एखादं खास स्वप्न दिसलं तर त्याला दुर्लक्ष करू नका. तेच तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. धनुराशी, तुमच्या जीवनातील हा टप्पा हा केवळ बदल नाही, तर एका नवनिर्मितीचा क्षण आहे. तुम्ही आतापर्यंत जे काही सहन केलं, संघर्ष, अपयश, ताणतणाव, लोकांचे गैरसमज, हे सगळं ह्या क्षणासाठीच होतं. ब्रह्मदेवांनी तुमच्यासाठी लिहिलेलं गुपित आता उघड होणार आहे आणि ते उघड होण्याची वेळ योगायोगाने नाही, तर नियतीने अगदी नेमकी निवडलेली आहे. एका रात्रीत होणारा हा बदल तुम्हाला केवळ भौतिक सुख देणार नाही, तर आत्मिक स्तरावरही नवी उंचीवर नेईल. तुम्हाला जाणवेल की आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे एक दैवी योजना असते. ही योजना कधी आपल्याला समजत नाही, पण योग्य वेळी तिचं सौंदर्य आणि तिचा अर्थ उलगडतो. या बदलानंतर तुमच्या जीवनात अशी ऊर्जा निर्माण होईल जी तुम्हाला पुढे ढकलत राहील. पण लक्षात ठेवा, ह्या क्षणाचं यश तुमच्या हातात आहे. संधी आली की तिला पकडणं, नम्रता राखणं आणि इतरांच्या भल्यासाठी उपयोग करणं हाच खरी कृतज्ञता व्यक्त करण्याचा मार्ग आहे. म्हणून जेव्हा तो क्षण येईल तेव्हा भीती न बाळगता त्याचं स्वागत करा, कारण हा क्षण केवळ तुमचं भविष्यच नाही, तर तुमचं संपूर्ण अस्तित्व बदलून टाकणारं ठरेल. आणि एक दिवस मागे वळून बघताना तुम्ही म्हणाल की त्या रात्रीचं गुपित माझ्या जीवनाचं सुवर्णपान होतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.